पहिल्यांदा विठ्ठल मंदिरामध्ये जातील, विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेतील.
तुम्ही धरा फक्त जरा.
माननीय आमदार उदयजी सामंत यांच्या वतीने सुमारे तीन कोटीचा निधी या संपूर्ण विकास कामासाठी दिलेला आहे. तो पवित्र असायला पाहिजे, कारण कोट्यावधीचा निधी रत्नागिरीकरांसाठी रत्नागिरी आज रत्नागिरीमध्ये माझ्या मते सुमारे आठ ते दहा विकास कामांचा शुभारंभ होणार आहे आणि त्याची सुरुवात आपण विठ्ठलाचा आशीर्वाद घेऊन करतोय. महाराष्ट्रातला सर्वात मोठा पुतळा आहे, म्हणजे भक्ती स्थळापासून सुरुवात समाजातील विविध प्रतिष्ठित नागरिक, माजी नगरसेवक, माजी नगराध्यक्ष
मामा बघा, आता शंभर टक्के नाही भाजपला दिलं नारळ फोडायला. अजून एक राहिले.
मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचं सुरुवात करतोय. पत्रकारांची व्यवस्था स्वामींचं जे मंदिर आहे त्याच्या बाजूला केलेली आहे. आपण सर्व पत्रकार बंधू भगिनींना विनंती आहे की आपण त्या ठिकाणी बसून घ्यायचंय. दीप साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी स्वागत करावं. शिवसेना जिल्हा प्रमुख राहुलजी पंडित साहेब आहेत, त्यांचं माजी नगराध्यक्ष आणि विठ्ठल मंदिर ट्रस्टचे अशोकजी मयेकर या ठिकाणी आहेत, त्यांचं सुद्धा आपण या ठिकाणी स्वागत करतोय. त्याचबरोबर आनंद मराठे सर, यांचं सुद्धा आपण स्वागत करतोय. प्रमोदजी रेडीज या ठिकाणी आहेत, त्यांचं सुद्धा आपण स्वागत करतोय त्यांचं सुद्धा आपण स्वागत करतोय. इतर सर्व मान्यवरांचं मी शाब्दिक स्वागत करण्यास विनंती करतो की आपण कार्यक्रमाची प्रस्तावना करावी.
पर्यटन स्थळ विकासासाठी मूलभूत सुविधांकरता अनुदान अंतर्गत रत्नागिरी शहरातील विठ्ठल मंदिर परिसर सुशोभीकरण करणे तालुका रत्न या कामामध्ये तळमजल्याचे स्टेज, मंदिराच्या पूर्ण परिसरामध्ये पेवर ब्लॉक, पारासभोवतालच्या परिसराचे सुशोभीकरण, स्वच्छतागृहाचे बांधकाम तसेच पहिल्या मजल्यामध्ये सभागृह, धर्मशाळा इत्यादी बांधकाम आणि मंदिराच्या सभोवतालच्या कंपाऊंड वॉलचे नूतनीकरण, दीपमाळ, मुख्य प्रवेशद्वार नूतनीकरण आणि श्रीदेव गरुडेश्वर, श्रीदेव पुंडलिक, श्री दत्तगुरु आणि श्रीदेव सर्वेश्वर महादेव या मंदिराचे नूतनीकरण इत्यादी कामे करण्यात येणार आहेत. सदर कामा पर्यटन स्थळ विकासासाठी मूलभूत सुविधांकरता अनुदान या अंतर्गत रत्नागिरी शहरातील श्री विठ्ठल मंदिर परिसर सुशोभीकरण करणे याच्याकरता माननीय पालकमंत्री महोदयांनी रक्कम रुपये तीन कोटी रुपये मंजूर केले आहेत. कामाकरता आपल्याकडचे जे अनुभवी मक्तेदार आहेत, शिवसृष्टी वगैरे त्यांनी जे बांधलंय ते वीरेंद्र कन्स्ट्रक्शन चे वीरेंद्र वणजू हे काम करणार आहेत आणि त्यासाठी आर्किटेक्ट म्हणून वास्तुसंकल्प संकल्प आर्किटेक्ट यासाठी नेमणूक केली आणि यासाठी ते काम सुरू करण्यात येणार आहे.
आणि मिळालेला आहे. साहेब, तीन आकडा तीन कोटीचा निधी तुम्ही दिला आहे आणि जवळपास तीनशे वर्षाचं या मंदिराला विनायक दामोदर सावरकर यांच्या काही बैठका सुद्धा या बरोबर आपण पाहू शकता. इथे प्रत्येक समाजातील संत
उदयजी सामंत या मंदिरात एक दिवस आर्ट गॅलरीच्या निमित्ताने आलेले होते आणि त्यावेळेला त्यांनी ह्या जीर्ण झालेल्या धर्मशाळा किंवा इथल्या एकंदरीत वास्तू पाहिल्या आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं की हे सुधारलं पाहिजे, ह्यासाठी काय लागेल तो निधी मी देईन. आणि त्याप्रमाणे आज ह्या सुशोभीकरणासाठी त्यांनी इतका मोठा निधी दिलेला आहे. खरंच विठ्ठल मंदिर संस्थान या परिसरातील नागरिक आम्ही तुमचे अत्यंत अत्यंत आभारी आहोत. इतकी सुंदर स्वरूपात साकार होणारे ही सर्व परिसरातली वास्तू ही पाहिल्याच्या नंतर आपल्या लक्षात येईल काही कालावधी यासाठी जाणार आहे. नेमका किती जाणार आहे ते मक्तेदार इथे उपस्थित नाही. जितेंद्र विचारे, आपण सांगितलं का की किती दिवसात? आम्हाला दोन तीन वर्षात ते पूर्णत्वाला जायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आमचे जे उत्सव असतील बाराही महिने आमच्या देवळामध्ये उत्सव होतात. सर आता ते साहेब सांगतील, तो अधिकार त्यांचा आहे.
हा, वा वा, व्हेरी गुड, छान आहे. एक वर्षात पुरं होणार आहे तर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. सर्व समाजाला बरोबर घेणारं हे विठ्ठल मंदिर राजकीय, सामाजिक अशी सर्व परंपरा आणि ज्याची मूर्तवेध स्वातंत्र्याची या मंदिरामध्ये रोवली गेली ते हे मंदिर. आम्ही हे आत्ताचे कार्यकर्ते आहोत, पण तीनशे वर्षापूर्वीच पासून चालणारं हे विठ्ठल मंदिर कोणी गुजर नावाच्या व्यक्तीने बांधलं आणि त्याचे जीर्णोद्धार केला त्यांचे नातूनी. नंतर हे देऊळ बांधलं गेलं, पण आज सुशोभीकरणाची खरं तर गरज होती. किंवा एकंदरीत या धर्मशाळेच्या वास्तू, कारण धर्मशाळा त्यावेळेला का होत्या, त्यावेळेला कुठे लॉजिंग नव्हती. मग पर्यटक येणारा असून दे, देवा देवाच्या दर्शनासाठी येणारा व्यक्ती असून दे, त्यावेळेला एस टीची सुविधा फार मोठ्या प्रमाणात नव्हती, पण होती. त्यामुळे बस चुकेल म्हणजे सकाळी सहा वाजता उठून जायचे, ते या धर्मशाळेत लोक येऊन झोपत आणि इथून बस स्टँडवर जात. अशी सगळी परंपरा असलेलं हे मंदिर आणि त्याची आता डागडुजी सगळी पूर्ण होऊन सुशोभीकरण होतंय, याबद्दल उदयजी सामंत खरंच म्हणजे हा आमच्या ट्रस्टच्या दिशेने अतिशय भाग्याचा क्षण आहे आणि तुम्ही त्याचे साक्षीदार झालात, त्याचा हा एक आमच्या दृष्टीने आनंदाचा क्षण आहे. सनद आहे आणि ती गेली अनेक वर्ष बंद आहे. त्यावेळच्या ब्रिटिश सरकारला ही सनद जी काही ह्या रत्नागिरीमध्ये मोजकी देवळं असतील जी पुरातन आहेत, मग भैरी मंदिर असेल किंवा अन्य असतील, त्या मंदिराबद्दलच्या सनदी त्यावेळेला जर इंग्रजांनी दिल्या तर आज त्या का चालू नाही? हा खरं तर तुमचा प्रश्न आहे. महाराष्ट्र राज्याच्या लेवलवर बावनकुळे साहेबांशी आपण बोला, त्याचं कॉरस्पॉन्डिंग विजय पेडणेकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेलं आहे. आणि अशा तऱ्हेने जर ही सनद परत सुरू झाली, त्यावेळेचा जो काय खर्च मिळत होता बारा रुपये मिळत होता, पण ते बारा रुपये सुद्धा त्यावेळेला दिवाबत्ती किंवा एकंदरीत साफसफाईसाठी आवश्यक होते आणि किंवा पुजाऱ्यांचा मेहनताना देण्यासाठी आवश्यक होते. पण आज त्याची खरी गरज आहे की कायमस्वरूपी महाराष्ट्र शासनाकडनं या सनदेवर काही रक्कम दरवर्षी मिळत गेली तर त्या मंदिरांना त्याचा उपयोग होईल. कारण आमच्या मंदिरामध्ये कुठलीही अशी गोष्ट नाही की ज्यामुळे मंदिराला त्याचा फायदा होईल, म्हणजे दुकानगाळे नाहीत किंवा काही नाही, किंवा कोणी मंदिरामध्ये झोपला, एखादी व्यक्ती येऊन झोपले, सहल आली, काही विशेष करून ज्या वेळेला मोठ्या परीक्षा होतात, मग पोलीसच्या असतात किंवा शासकीय असतात, तेव्हा अनेक मुलं इथे येतात, इथे खाली पण झोपतात, इथे झोपतात, तिकडे झोपतात, पण कुणाकडनंही मेहनताना एक रुपया घेतला जात नाही. अशा तऱ्हेने परंपरा असणारं आणि अशा तऱ्हेने हे सजलेलं विठ्ठल मंदिर जे पूर्णपणाने आज चांगल्या स्वरूपाचं व्हायला निघालेला आहे, याबद्दल आनंद व्यक्त करतो आणि उदयजींच्या मध्ये जास्त वेळ न राहता तुमच्या वतीने आणि आमच्या सगळ्या ट्रस्टच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
विठ्ठल मंदिर ट्रस्टच्या वतीने मी माननीय उप माननीय माजी नगराध्यक्ष अशोकजी मयेकर यांना विनंती करतो की आपण
सगळ्यांची नावं एवढ्यासाठीच घेतली की नगरपालिकेची निवडणूक कधीही लागू शकते आणि नाव घेतलं नाही म्हणून कोण नाराज व्हायला नको. आणि म्हणून मगाशी मयेकर साहेब तुम्ही बघितलं असेल, महायुतीमध्ये समन्वय कसा असतो हे मी तुम्हाला दाखवून दिलेलं आहे. एकही नारळ शिवसेनेच्या कुठच्या पदाधिकाऱ्याने वाढवलं नाही, सगळेच्या सगळे नारळ भाजपच्या कार्यकर्त्यांनी वाढवले. त्याच्यामुळे आता तुम्हाला बीजेपी आणि शिवसेनेमध्ये समन्वय नाही हे सांगण्याला काही मी आता अर्थ ठेवलेला नाही. पण आजचा आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं ऐतिहासिक असा दिवस आहे. आज मामा तुम्ही माझा सत्कार केला, मी तो सत्कार स्वीकारला, पण तो रत्नागिरी मतदारसंघाच्या जनतेच्या वतीनं स्वीकारला. कारण रत्नागिरी मतदारसंघाच्या जनतेनं सलग पाचव्यांदा जर मला निवडून दिलं नसतं, मी पुन्हा जिल्ह्याचा पालकमंत्री झालो नसतो, तर या मंदिराला तीन कोटी रुपये मला देता आले नसते. आणि म्हणून या मंदिराचं सुशोभीकरण करण्याचं सगळं श्रेय रत्नागिरी आणि संगमेश्वर तालुक्यातल्या मतदारांना जातं, हे देखील मला नम्रतापूर्वक या ठिकाणी सांगितलं पाहिजे. ज्या दिवशी मी एका आर्ट गॅलरीच्या निमित्तानं इथं आलो होतो आणि अशोक मामाने मला सांगितलं की हा परिसर सुशोभीकरण करणं गरजेचं आहे. मी सांगितलं की ठीक आहे, आम्ही रस्त्यावर चर्चा करतो, रस्त्याला निधी उपलब्ध करून देतो, नळपाणी योजनांना निधी उपलब्ध करून देतो. पण ज्या रत्नागिरीची ओळख तीनशे चारशे वर्षापूर्वीच्या मंदिरांपासून आहे, त्या मंदिरांना जर आपण निधी उपलब्ध करून देऊ शकलो तर माझ्या एवढा भाग्यवान लोकप्रतिनिधी कोणी नसेल, याच भावनेतनं या तीन कोटी रुपयाला मी मंजुरी दिली. परत तीन कोटी रुपयाला नुसती मंजुरी दिली नाही, त्याची निविदा देखील झाली, काम देखील सुरू होईल. आणि मी विठ्ठलाच्या साक्षीनं सांगतो की पुढच्या एकादशीपर्यंत हे काम पूर्ण करण्याची जबाबदारी नगरपालिका आणि आमचे ठेकेदार घेतील. तर हा कार्यक्रम महाराष्ट्रातल्या प्रत्येक वारकऱ्यापर्यंत पोहोचलेला आहे, कारण विठ्ठलाची सेवा करणारे महाराष्ट्रातले जे वारकरी आहेत, सत्य आहे. त्याच्यामुळे कोणीही किती मला खड्ड्यात घालण्याचा प्रयत्न केला, मामा बरोबर ना, तर तुम्ही देखील माझ्या बरोबर आहे आणि परमेश्वर देखील माझ्या बरोबर आहे. आणि म्हणून हा कार्यक्रम जो आहे हा मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या वारकऱ्यांपर्यंत पोहोचलेला हा कार्यक्रम आहे. खरं तर विठ्ठलासाठी आपण पंढरपूरला जातो, विठ्ठलाचं दर्शन घेतो, आपल्या सगळ्यांच्या संकल्पनेतनं आपण महाराष्ट्रातली सगळ्यात उंच मूर्ती विठ्ठलाची रत्नागिरीमध्ये निर्माण केली. मामा, तुम्ही मागणी केली की त्याच्यामध्ये देखील चांगल्या पद्धतीचं एक छत्र त्या विठ्ठलाच्या मूर्तीवर असावं. मी आपल्याला शब्द देतो की दोन चार दिवसामध्ये त्याचं एस्टिमेट बनवलं जाईल आणि ते देखील विठ्ठलाच्या वरचं छत्र नियोजन मंडळातनं किंवा नगरपालिकेच्या फंडातनं आपण नक्की निर्माण करू. परंतु मी स्वतःला भाग्यवान समजतो नानासाहेब एवढ्यासाठीच की आज या रत्नागिरीची अस्मिता म्हणून आपण भैरीदेव मंदिराकडे बघितलं जातं, आज रत्नागिरीची अस्मिता म्हणून विठ्ठल मंदिराकडे बघितलं जातं, रत्नागिरीची अस्मिता म्हणून विश्वेश्वर मंदिराकडे बघितलं जातं. परंतु या तिन्ही मंदिराच्या सुशोभीकरणासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निधी देता आला हाच खऱ्या अर्थानं तुमच्या सगळ्यांचा माझ्यावर असलेला आशीर्वाद आहे असं समजणारा मी कार्यकर्ता आहे. आज विश्वेश्वर मंदिराच्या इथं देखील काम सुरू आहे, पुन्हा शेठ तुमच्या साक्षीनं भैरी मंदिराच्या इथं देखील काम सुरू आहे. आणि एवढा निधी दिला म्हणजे माझी जबाबदारी संपली नाही. याच्यामध्ये अजून जर काय करायचं असेल, अजून चांगल्या पद्धतीनं अजून दिमागदार काय करायचं असेल तर असं समजा की नियोजन मंडळाच्या तिजोरीची चावी ही तुमच्याकडे आहे, तुम्ही सांगाल तो निधी या संपूर्ण परिसराला द्यायला पालकमंत्री म्हणून मी तयार आहे. परंतु झालेली जी विकासाची कामं आहेत त्या विकासाच्या कामाकडे देखील आपण डोळस पद्धतीने बघितली पाहिजे. मगाशी कोणीतरी या ठिकाणी उल्लेख केला की आपण शिवसृष्टी उभारली. शिवसृष्टी शिवसृष्टीच्या बाबतीतलं महत्व किती रत्नागिरीकरांना माहिती आहे मला अजिबात माहीत नाही, परंतु शिवसृष्टी झाल्यापासून आतापर्यंत एक लाख वीस हजार पर्यटकांनी शिवसृष्टी बघितली. याचा अर्थ रत्नागिरीकडे येणाऱ्या लोकांचा, पर्यटकांचा ओढा देखील वाढलेला आहे. आणि या शिवसृष्टीचं महत्व काय आपल्याला सगळ्यांना माहिती असेल. काही कालावधी पूर्वी अरबी समुद्रामध्ये शिवाजी महाराजांचं स्मारक उभं केलं जाईल अशा पद्धतीनं शासनानं घोषणा केली होती. मग त्याच्यामध्ये आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील, यांनी प्रामाणिकपणाने ते उभं करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो सगळा विषय सुप्रीम कोर्टामध्ये असल्यामुळे त्याच्यामध्ये सरकारला यश मिळालं नाही. पण देशातलं अरबी समुद्राच्या बाजूचं पहिलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक जर कुठं असेल तर ते तुमच्या माझ्या रत्नागिरीमध्ये आहे, हे देखील सांगताना मला मनापासूनचा आनंद होतोय. आणि हा देखील एक पर्यटनात्मक विकास आहे. मामा, छावा चित्रपट आता सहा महिन्यापूर्वी आला असेल, पण दीड वर्षापूर्वी या देशातला सगळ्यात संभाजी महाराजांचा उंच पुतळा जर कुठं झाला असेल तर तो देखील तुमच्या माझ्या रत्नागिरीमध्ये झाला. शेवटी पर्यटन स्थळ विकसित झाली पाहिजेत, पर्यटकांचा ओढा रत्नागिरीकडे आला पाहिजे, तरच व्यापारी वर्गाला ताकद मिळू शकते, आपला छोटा छोटा व्यापारी जगू शकतो. ही भावना डोळ्यासमोर ठेवून या पर्यटनाच्या दृष्टीनं अनेक गोष्टी करण्याचा निर्णय महायुतीच्या सरकारनं गेले तीन साडेतीन वर्ष घेतलेला आहे. आज आपल्यापासून जवळ असलेलं चंपक मैदान जे आहे त्या चंपक मैदानावर देखील पंधरा हजार कोटीचा सेमी कंडक्टरचा प्रकल्प होतोय. काही लोक सांगतात प्रकल्प कुणी आणले, उद्योगमंत्र्यांना आणले नाही, प्रकल्प कधी येणार आहे.
खरं तर तिथं जाऊन डोळस पद्धतीनं जर बघितलं की कशा पद्धतीनं काम चालू आहे तर आपल्या लक्षात येईल की पुढच्या वर्षीपासून आपल्या मुलांना मुंबईला जायची आवश्यकता नाही, आपल्या मुलांना त्यांच्याच आई-वडिलांच्या समोर नोकरी करण्याची संधी महायुतीच्या सरकारनं पंधरा हजारचा पंधरा हजार कोटीचा प्रकल्प या रत्नागिरीमध्ये आणून आता ही सुविधा देखील उपलब्ध केलेली आहे. त्याच्यामुळे ही सगळी आमची जबाबदारी आहे. राजकारणामध्ये काम करत असताना, समाजकारणामध्ये काम करत असताना सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन त्यांना जे जे आवश्यक आहे ते आपल्या मतदारसंघामध्ये करणं ही लोकप्रतिनिधी म्हणून आपली जबाबदारी आहे. क्रिकेटचं स्टेडियम जर कुठं होत असेल तर ते देखील तुमच्या माझ्या रत्नागिरीमध्ये होतंय. आजपर्यंत अंडरआर्मचं स्टेडियम देशाच्या पातळीवर कुठेही झालं नाही आणि म्हणून ते देशातलं पहिलं स्टेडियम असल्यामुळं आज सरकारच्या माध्यमातून देखील आम्ही निर्णय घेणार आहोत की त्या स्टेडियमला कान्होजी आंग्रेंचं नाव दिलं पाहिजे, ही भूमिका आम्ही घेतली आणि ते नाव देखील कान्होजी आंग्रेंचं या आपण स्टेडियमला देणार आहोत. परंतु काही गोष्टी घडायच्या अगोदरच चिवचिवाट फार होतो. म्हणजे मी अजून तिथं जायचो आहे, पेठ किल्ला आहे की मिरकरवाडा आहे, अरे हे तुम्ही सगळं माझ्यावर सोडून द्या. ज्या अर्थी कान्होजी आंग्रेंचं नाव उदय सामंत त्या स्टेडियमला लावतो देशातल्या, त्या अर्थी उदय सामंतच्या नक्की मनात काय हे देखील व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींनी ओळखलं पाहिजे. त्याच्यामुळं एखाद्या वाडीचं नाव चुकलं, एखाद्याच्या गावाचं नाव चुकलं तरी देखील मामा हल्ली राजकीय प्रश्न निर्माण होतो. हे फार मोठं आश्चर्यकारक आहे. ठीक आहे, परंतु त्याला उत्तर मी चांगलं दिलं की नाही? कान्होजी आंग्रेंच्याच नावाने ते स्टेडियम होईल, दुसऱ्या कोणाच्याही नावाने ते स्टेडियम होणार नाही, हा देखील माझा आपल्याला शब्द आहे. साध्या साध्या गोष्टी आहेत. मी आता जिथे येताना प्रीतमला बघितला, प्रीतम आयरेला. आज एक रत्नागिरी शहरामध्ये मोर्चा सुरू आहे. कशासाठी? तर ज्या ठिकाणी थिबा राजानं गौतम बुद्धांची मूर्ती ठेवली त्या ठिकाणी देशातलं सगळ्यात चांगलं बौद्ध विहार बांधण्याचा निर्णय तुमच्यासारख्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्यासारख्या कार्यकर्त्याने घेतला. पण काही टेक्निकली बाबी असल्यामुळं पहिल्याला पहिला निधी देत असताना आपण कम्युनिटी सेंटर म्हणून दिलं, पण ताबडतोब नगरपालिकेने ठराव घातला की जरी कम्युनिटी सेंटर असेल तर ज्यावेळी त्याचं उद्घाटन होईल ते बौद्ध विहार म्हणूनच होईल. आणि मी जबाबदारीनं सांगतो, मी जे जे उल्लेख करतो हे तुम्ही गुगलमध्ये जाऊन तपासा, कोणाकडनंही माहिती घ्या. जसं मी सांगितलं की शिवसृष्टी ही अरबी समुद्राच्या बाजूला असलेली देशातली पहिली आहे, तसं आपल्या रत्नागिरीमध्ये होणारं बौद्ध विहार हे देशातलं शासनानं बांधलेलं पहिलं बौद्ध विहार आहे. हा देखील इतिहास रत्नागिरी शहरामध्ये घडतोय. परंतु नगरपालिकेच्या निवडणुका आल्या, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आल्या, पंचायत समितीच्या निवडणुका आल्या की अनेक लोकांना जे चांगलं चाललंय ते थांबवण्याची प्रवृत्ती बऱ्यापैकी वाढताना आपल्याला दिसते. आणि या बौद्ध विहाराच्या बाबतीमध्ये देखील हायकोर्टाने देखील निर्णय दिला की ते बौद्ध विहारच आहे, इथं कुठचंही कम्युनिटी सेंटर बांधलं जाणार नाही. हे गौतम बुद्धांच्या स्मृती चिरकाळ टिकण्यासाठी या संदर्भातलं बौद्ध विहार या ठिकाणी बांधलं जाणार आहे. पण बाबा, मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे, तुम्हाला करायची आहे, नाना तुम्हाला करायची आहे, मुन्ना शेठ तुम्हाला करायची आहे, पेडणेकर साहेब तुम्हाला देखील करायची आहे, राजन फाळकेंना देखील करायची आहे. शेवटी आपण काम करत असताना रत्नागिरी शहरामध्ये नक्की काय घडतंय याचं खरं काय आणि खोटं काय चित्र तुमच्यासारख्या लोकांनी जनतेसमोर ठेवलं पाहिजे. आज आपण थिबा पॅलेसला जर गेला, थिबा पॅलेसला गेल्यानंतर पुन्हा एकदा सांगतो की या भारतातला पहिला थ्री डी मल्टीमीडिया शो ज्याच्यामध्ये स्वातंत्र्यवीर विदा सावरकरांचा इतिहास आहे, त्याच्यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब साहेब आंबेडकरांचा इतिहास आहे, त्याच्यामध्ये थिबा राजाचा इतिहास आहे, त्याच्यामध्ये सगळ्या भारतरत्नांचा इतिहास आहे. हे देशातलं पहिलं दालन जर कुठं होत असेल तर ते आपल्या रत्नागिरीमध्ये झालंय आणि त्याचा लोकार्पण सोहळा देखील केला. परवा मी भारतरत्नांच्या शिल्पांचा लोकार्पण सोहळा केला. कुठेही विचारा, जे जे स्कूल ऑफ आर्ट्सला विचारा, आजपर्यंत वर्ध्यामध्ये फक्त महात्मा गांधींचा हा ऑटोमोबाईलमधल्या वेस्टमधनं केलेला सगळ्यात चांगला पुतळा म्हणून बघितलं जायचं. पण आज आपल्या या भारतरत्नांच्या शिल्पांची भविष्यामध्ये गिनीज बुकामध्ये नोंद होणार आहे. भारतातले भारतरत्न जे कोकणानं दिले ते पुढच्या पिढीला बघता यावेत, ते समजावेत त्यांना, या भावनेतनं या ठिकाणी आपण हे भारतरत्न शिल्प वेस्टेजमधनं करण्याचा निर्णय घेतला आहे. काही लोकांनी मला अनेक वेळा सल्ला दिला, असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. विरोधकांचा देखील चांगला सल्ला मी ऐकतो, विरोधकांना देखील मी कधी नाराज करत नाही. आणि म्हणून एक जाणीव करून देतो इथल्या सगळ्या जमलेल्या मंडळींना, माझे नेते माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी नरेंद्र मोदी साहेबांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्तानं आठ दोनशे एकोणनव्वद नगरपालिकांमध्ये नमो उद्यान करण्याचा निर्णय घेतला. नरेंद्र मोदी साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दोनशे एकोणनव्वद नगरपालिकांमध्ये नमो उद्यान करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्याच्यातलं नाविन्यपूर्ण उद्यान जर कुठं होत असेल तर ते माझ्या रत्नागिरी शहरामध्ये होत आहे. ते उद्यान जे महाराष्ट्रामध्ये कुठं नाही असं दिव्यांगांसाठी, अपंगांसाठी आणि जो वंचित घटक आहे, जो स्वतःच्या शरीरानं चालू शकत नाही, स्वतःचा आधार म्हणून चालू शकत नाही, अशा लोकांसाठी नमो उद्यान ही संकल्पना आपण या ठिकाणी आणली आणि मला असं वाटतं की त्याचे एक कोटी रुपये देखील या नगरपालिकेमध्ये पोहोचलेले आहेत. काल काही लोकांनी मला सल्ला दिला की भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी साहेब देखील होते. मामा, मी व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींना शब्द देतो की भविष्याच्या एक महिन्यामध्ये भारत देश अटल बिहारी वाजपेयींच्या नावानं रत्नागिरीमध्ये काय केलेलं आहे हे बघायला येईल अशा पद्धतीचं एक स्मारक या अटल बिहारी वाजपेयी साहेबांच्या रत्नागिरीमध्ये निर्माण करेल. पण आम्ही देखील आज महायुतीमध्ये काम करतोय, आम्ही देखील नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतोय आणि असं असताना अटल बिहारी वाजपेयी साहेबांच्या नावाचं एखादं स्मारक उभं करण्याचा निर्णय हा शासन म्हणून, पालकमंत्री म्हणून मी नक्की घेईल. पण मामांना कदाचित आठवत नसेल ही संकल्पना कुणी मांडली होती. विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर जे काही वातावरण तयार झालेलं होतं आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला रात्री भेटायला आलो होतो, त्यावेळी मला तुम्ही असं सांगितलं होतं की आमची सगळ्यांची एक अपेक्षा आहे, भारतीय जनता पार्टीची अपेक्षा आहे आणि विशेषतः संघाच्या लोकांची अपेक्षा असू शकते की अटल बिहारी वाजपेयी साहेबांचं स्मारक हे रत्नागिरीमध्ये उभं राहिलं पाहिजे. आज या विठ्ठलाच्या साक्षीनं सांगतो, नुसता पुतळा नाही तर अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी या देशासाठी काय केलं याचं पूर्ण स्मारक या रत्नागिरीमध्ये उभं करण्याची जबाबदारी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी स्वीकारलेली आहे. त्याच्यामुळे काल काही लोकांचा बार जो होता तो आज फुसका ठरलेला आहे, हे देखील मला कळलेलं आहे. त्याच्यामुळे अजिबात चिंता करू नका, जे काही तुम्हाला पाहिजे ते करून देण्याची धमक तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं माझ्यासारख्या कार्यकर्त्यामध्ये आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी सांघिकपणानं विकासाची संकल्पना मांडली पाहिजे. आपण सगळ्यांनी सांघिकपणानं रत्नागिरीचा विकास कसा होईल यासाठी प्रामाणिकपणानं झटलं पाहिजे. आपल्याकडे एकच जी त्रुटी आहे जी मी मान्य करतो, जसं का चांगलं काम केलेल्याचं श्रेय मी माझ्या मतदारांना देतो, तसं वाईट कामाचं श्रेय मी मतदारांना देणार नाही. त्याची जबाबदारी मी स्वीकारणारा कार्यकर्ता आहे, तेवढं माझ्यामध्ये धाडस आहे. आणि ती अडचण म्हणजे आपल्या रस्त्याची अडचण. पण ते देखील मी सांगितलं की चौदा मेला आपल्याकडे पाऊस सुरू झालेला आहे. काल देखील आपल्याकडे पाऊस सुरू होता, पण मामा विठ्ठलाच्या साक्षीनं सांगतो की पुढच्या दोन महिन्यामध्ये या रत्नागिरी शहरामध्ये एकही खड्डा शिल्लक ठेवणार नाही, हा देखील माझा आपल्याला दिलेला शब्द आहे. आणि जे जे सांगितलं ते करण्याचा प्रयत्न, प्रामाणिकपणाचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याने केलेला आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की परमेश्वराच्या मनामध्ये आहे की त्याला अपेक्षित असलेलं काम हे माझ्याकडनं करून घ्यावं, म्हणूनच विठ्ठल मंदिराचा सुशोभीकरणाचा भूमिपूजनाचा कार्यक्रम होतोय, हे देखील एक ऐतिहासिक काम आहे. आणि खरं तर लोकप्रतिनिधीच्या जीवनामध्ये काही भाग्याचे क्षण यावे लागतात. काही लोकांच्या जीवनामध्ये आले नाहीत, ते माझ्या जीवनामध्ये आले. तर त्याच्यामध्ये भैरीबुवाचा मंदिराचा विषय असेल, आपल्या या मंदिराचा विषय असेल, विश्वेश्वर मंदिराचा विषय असेल, या सगळ्या गोष्टी करण्याचं भाग्य तुमच्यामुळे मला मिळालंय. आणि म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि उरलेली देखील रत्नागिरीकरांची कामं ही प्रामुख्यानं पूर्ण केली जातील हा देखील शब्द देतो. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट समोर बसलेले आहेत, त्या जाळीमुळे मला स्पष्ट दिसत नाही, पण ते माझ्यासोबतच आहेत, चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. त्यांनी आणि या संपूर्ण जिल्ह्यातल्या भंडारी समाजाने एक माझ्याकडे मागणी केली होती आणि ती मागणी होती दानशूर भागोजी शेठ किरांचा पुतळा आणि स्मारक हे रत्नागिरीमध्ये झालं पाहिजे. पावसामुळं फक्त त्या स्मारकाचं उद्घाटन राहिलेलं आहे. पाऊस संपल्यानंतर मुन्ना शेठ तुमच्या सगळ्यांच्या उपस्थितीत देशातलं पहिलं भागोजी शेठ किरांचं सगळ्यात मोठं स्मारक जर कुठं असणार आहे तर ते रत्नागिरीमध्ये असणार आहे. एवढी चांगली विधायक कामं ही तुमच्या आशीर्वादानं माझ्याकडनं पार पडतायत. राजूकीर बरोबर आहे ना? त्याच्यामुळं मला कोणाच्याही म्हणजे तुमच्या सल्ल्याची नक्कीच आवश्यकता आहे, पण उपऱ्याच्या सल्ल्याची आवश्यकता नाही. म्हणजे मामा तुम्हाला कळलं असेल, तुम्ही मला हक्कानं सांगा, मुन्ना शेठ तुम्ही मला सांगा, दादा तुम्ही मला सांगा, तुम्ही चार उठाबशा काढायला सांगा, तुम्ही धावायला शंभर मीटर सांगा, काय पळायला सांगा सगळं करेन, पण मला उपऱ्याच्या सल्ल्याची आवश्यकता नाही आणि त्याच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याची मला आवश्यकता नाही. आणि म्हणून मी सांगितलं, ज्या मतदारांनी मला निवडून दिलं त्याचा तुम्ही सत्कार केलेला आहे, त्यांनी जर मला निवडून दिलं नसतं पाच पाच वेळा, परत का सांगावं लागतं, काही लोकांना जाणीव करून द्यावी लागते, पाच पाच वेळा जर रत्नागिरीकरांनी मला निवडून दिलं नसतं तर या भाग्यशाली कार्यक्रमाचा साक्षीदार मी होऊ शकलो नसतो. आणि म्हणून जे सगळं श्रेय आहे ते विरोधकांपेक्षा आपल्या मतदारांचं आहे, रत्नागिरीकरांचं आहे. आणि म्हणून या रत्नागिरीकरांना देखील मनापासून धन्यवाद देतो. मी तर अनेकांना सांगितलं की आता कोणावर बोलूच नका. बिपिनला देखील सांगितलं, बिपिनला देखील हल्ली साहित्यिक काही काही शब्द आणि ओव्या सुचायला लागलेल्या आहेत. आता मला वाटतं तो पण पुस्तक लिहिणार आहे की काय, पण तरी पण मी त्यांना सांगितलं की आता आपण बोलणं बंद करू, आपण लोकांपर्यंत जाऊ, आपली कामं जी काय केली ते आपण लोकांना सांगू. ज्यांना चार चार वेळा लोकांनी नाकारलेलं आहे त्यांच्यावर आपल्याला काही बोलण्याचा अर्थ नाही. जर प्रमोद शेठ आपल्याबरोबर आहेत, जर अशोक शेठ आपल्याबरोबर आहेत, तर मुन्ना मुन्ना शेठ आपल्याबरोबर आहेत, जर नाना आपल्याबरोबर आहेत, जर पेडणेकर आपल्याबरोबर आहेत, जर समीर आपल्याबरोबर आहे, जर राजू आपल्याबरोबर आहे, जर अण्णा आपल्याबरोबर आहे, तर बाकी कोणाची काळजी करण्याची काही आवश्यकता आहे असं शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी वाटून घेऊ नये. आपण एक संघपणानं त्या रत्नागिरीच्या विकासाची जी संकल्पना आखलेली आहे ती संकल्पना पूर्ण करण्यासाठी प्रामाणिकपणानं काम करू आणि ते प्रामाणिकपणानं काम करू हा मामा शब्द मी तुम्हाला विठ्ठल मंदिरात देतो. आणि अशा पद्धतीनं कुठच्याही कामाला राजकीय स्पर्श लागणार नाही ही दक्षता आमच्याकडनं घेतली जाईल. म्हणून तुमच्या श्रेयाला मी सलाम करतो की तुम्ही सगळ्यांनी मिळून हा माझ्याकडे आग्रह धरला की या कामाचं भूमिपूजन झालं पाहिजे, या कामाला तीन कोटी रुपये दिले गेले पाहिजेत आणि ते माझ्याकडनं दिले गेले. हे माझं जसं भाग्य आहे तसं तुमचं देखील सगळ्यांचं भाग्य आहे. आणि म्हणून हा कार्यक्रम करण्याची संधी तुम्ही मला दिलीत त्याबद्दल व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींचं मी मनापासून आभार मानतो.